नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब व्हिडिओ चॅनेलमध्ये, ज्याचं नाव आहे गोष्टी वास्तूंच्या विलक्षण निर्मितीच्या. घेऊन येतोय नाविन्यपूर्ण विलक्षण निर्मितीच्या वास्तूंची मालिका. आणि हो, त्या आम्ही घेऊन येतोय दर बुधवारी आणि रविवारी संध्याकाळी सात वाजता. बघायला विसरू नका. आता त्यातील काही वास्तूंची छोटीशी ओळख मी तुम्हाला करून देतोय. पहिली वास्तू आहे London Eye. आता ही वास्तू कशावरून त्याची प्रेरणा आली म्हणता? सोपं आहे हो. आपण सायकल चालवतो की नाही? सायकलचा चाक बघितलंय ना तुम्ही? केवढं मोठं असतं ते? फार छोटं, सत्तर सेंटीमीटर व्यास आणि एक किलो वजन. आता हेच चाक तुम्ही सत्तर सेंटीमीटर ऐवजी समजा एकशे वीस मीटर मोठं केलं आणि वजन, वजनाचं विचारू नका, वजन एक किलोवरून एकवीसशे टनांवर गेलाय. आणि त्याला एक नाही दोन नाही ऐंशी वायर्सनी म्हणजे स्पोक्सनी जोडलाय असं समजा, तर काय होईल? तर London Eye अस्तित्वात येईल. आणि हा London Eye बघताना तुम्हाला लंडन शहराचं नयनरम्य दृश्य दिसेल, तेही गोल हळूहळू वर फिरताना. आता या निर्मितीमागे काय आहे? एक जोडपं आहे ज्यांचं हे ध्येय होतं की हे London Eye wheel आपल्याला तयार करायचं आहे एकोणीसशे त्र्याण्णव चौऱ्याण्णव मध्ये, आणि हे उघडणार होतं एक जानेवारी दोन हजार एक, ती डेट पक्की. पण हो, झालं काय, लंडन शहर हे इतकं मोठं आहे आणि इतकं चांगलं आहे, त्यात आठशेच्या वर सिनेमे आहेत, अडीचशेच्या वर थिएटर्स आहेत, त्यानंतर शंभर दोनशेच्या यांनी एक्झिबिशन्स, म्युझियम सगळं आहे. तर तिथल्या डुड्ढाचार्य मंडळींना असं वाटलं की आता नवीन गोष्टीची गरज काय, तर वेगवेगळ्या कौन्सिलकडून, कमिटीजकडून परवानगी घ्यायला या मंडळींना चार वर्ष झगडावं लागलं. मग यामुळे काय झालं? हो, याच्या कन्स्ट्रक्शनला, निर्मितीला त्यांच्याजवळ फक्त दोन वर्ष राहिली. त्यातून एक नवीन कल्पना जन्माला आली, मॉड्युलर डिझाईन कन्सेप्ट. या निर्मितीद्वयांनी काय केलं, हे पूर्ण स्ट्रक्चर सहा भागात विभागलं आणि सहाच्या सहा भाग एकत्रित करून एक जानेवारी दोन हजार एकच्या आधी यशस्वीरित्या त्यांनी ते पूर्ण केलं. ही या लंडन आयची मजा जी आहे ती तुम्हाला आमच्या व्हिडिओद्वारे निश्चित बघायला आणि ऐकायला मिळेल. आता दुसरं स्ट्रक्चर पहा. आपण एखाद्या गार्डनमध्ये जातो आणि तिथे एक फुगेवाला असतो पहा, लहान मुलांना साबणाचे फुगे तयार करायचं छोटूसं मशीन विकतो. आणि आपल्यालाही इच्छा होते की त्या साबणाच्या फुग्यांमधून, त्या मशीनमधून आपणही फुगे काढून मस्त मोकळा आनंद लुटावा.
मंडळी, या वॉटर क्यूबमध्ये तुम्ही असं समजा की एक नाही, दोन नाही, बावीस हजार साबणाचे फुगे एकत्रित आले तर काय होईल? अहो, त्यातनंच हा Water Cube तयार होईल. आणि हे साबणाचे फुगे बावीस हजार आहेत म्हणजे तुम्हाला बावीस हजार आवरणं लागतील ई टी एफ ई मटेरियलचं. ई टी एफ ई म्हणजे काय? इथिलीन टेट्रा फ्लुरो इथिलीन. हे अतिशय पातळ मटेरियल आहे. काचेच्या एक पर्सेंट वजन त्याचं लागतं आणि अतिशय पातळ असा त्याचा लेअर असतो आणि तो दोन भागात विभागून त्यात हवा भरतात आणि स्टीलच्या काड्यांनी सपोर्ट देऊन जिथे जिथे हे वॉटर ब सोप बबल्स एकत्रित येतात तिथे स्टीलच्या काड्यांचा आधार घेतात आणि हा बबल ई टी एफच्या दोन आवरणात हवा भरून पंपानी प्रेशर खाली तयार होतो आणि आपल्याला काय दिसतो? एक छान निळाशार बबल, एक निळाशार Water Cube. आणि या एकशे सतरा मीटरमध्ये एकही खांब कुठेही नाही. आतून बघायला अतिशय नयनरम्य वाटतं. आणि तुम्ही विचार करा की हा एवढा मोठा Water Cube ज्या सोप बबल्सवर आधारित आहे ते मुळात सोप बबल किती छोटे असतात? हो, एक सेंटीमीटर बबल हा दोनशे मायक्रॉन इतका बारीक त्याचा आकार असतो आणि त्याचं वजन फक्त एकशे साठ मायक्रोग्रॅम असतं. पण त्यावरनं ही जी आयडिया आली, ही जी संकल्पना त्याच्यावर आधारित आहे, ती अतिशय वैविध्यपूर्ण आहे, नाविन्यपूर्ण आहे. आणि हे बघायला तुम्ही जरूर बेजिंगला जा आणि हा Water Cube बघा. तुम्ही निश्चित ॲप्रिशिएट कराल डिझायनर्सचा हा जो कन्सेप्ट आहे की साबणाच्या फुग्यातून एका स्टेडियमची निर्मिती होऊ शकते. आता याच्याच पुढे थोडं तुम्ही गेलात त्या सोप बबल्स किंवा Water Cube याच्या एक किलोमीटर पुढे गेलात तर तुम्हाला नॅशनल स्टेडियम दिसेल, जिथे दोन हजार आठचं ऑलिम्पिक झालं. आणि या ऑलिम्पिक स्टेडियमला काय म्हणतात? लोक प्रेमाने नॅशनल स्टेडियम नाही म्हणत, Bird's Nest म्हणतात, म्हणजेच पक्ष्याचं घरटं. आता पक्ष्याचं घरटं तुम्ही आजूबाजूला बघाल तर ते फक्त वीस सेंटीमीटर लांबीचं आणि साधारण दोनशे ग्रॅम वजनाचं. ते काय एवढं महत्वाचं आहे? अहो, त्यातल्या ज्या वाकड्या तिकड्या काड्या आहेत त्याच स्टीलमध्ये करून आणि त्या याचा आकार जो आहे तो वीस सेंटीमीटर नाही, तीनशे तीस मीटर बाय दोनशे वीस मीटर असा लंबगोलाकृती केला आणि त्याच्यात मुद्दाम वेड्या वाकड्या काड्या टाकल्यासारखा ते घरटं केलं तर तुम्हाला Bird's Nest बघायला मिळेल. आणि हो, जे दोनशे ग्रॅमचं पक्ष्याचं घरटं आहे ना, ते आता पंचेचाळीस हजार टनांचं आहे. आणि हे जे घरटं आहे याच्या आतनं जेव्हा लाईट रात्री वर जातो ना, तेव्हा आजूबाजूच्या कित्येक प्रेक्षकांना जे पाच दहा किलोमीटर दूर आहे त्यांना या स्टेडियमकडे ते खेचून आणतं.
तर हे जे नॅशनल स्टेडियम आहे हे पक्ष्यांच्या घरट्यावर बेतलेलं आहे. त्याचे सगळे डिटेल्स तुम्हाला आमच्या व्हिडिओतनं जरूर बघायला मिळतील. आणि याच्याही पेक्षा नाविन्यपूर्ण अजून एक स्ट्रक्चर आहे जे वर्षानुवर्ष लोक बघतायत ऑस्ट्रेलियाला सिडनीला जाऊन, आणि ते स्ट्रक्चर आहे Sydney Opera House. आता हे Sydney Opera House का बघायला जातात लोक? कारण तिथे एक नाही, दोन नाही, वीस वीस शेल्स आहेत, साठ सत्तर मीटर उंच जाणार आहेत आणि त्या तुम्हाला अट्रॅक्ट करतात त्याच्याकडे यायला. आता या शेल्सची कल्पना कुठून सुचली? याचा जो निर्माता होता जोन उडझॉन, हा एक दिवस विचार करत होता की कोणत्या प्रकारच्या शेल्स घ्याव्या. त्याच्यापुढे तीन पर्याय होते, पॅराबोलिक, हायपरबोलिक आणि सर्क्युलर. पण जेव्हा त्यांनी संत्र्याची साल काढून त्यातल्या फोडी काढल्या बाहेर, तेव्हा त्याला सुचलं की अरे या फोडींची त्रिज्या एकच आहे, कारण संत्र्याची त्रिज्या एकच असते, एकच सर्कलवर आहे. त्यातनं फायदा काय झाला की सगळ्या शेल्सची त्रिज्या एकच राहिली, त्यामुळे फॉर्मवर्क करताना अतिशय स्वस्त झालं, फायदा झाला. हो, नाहीतर वीस शेल्ससाठी तुम्ही वीस वेगवेगळ्या त्रिज्या घेतल्या तर बजेटची वाटच लागणार. आणि हे जे स्ट्रक्चर आहे हे बघायला जगातून वर्षानुवर्ष लोक येत आहेत, ऑस्ट्रेलियन सरकारला पैसे देत आहेत. आणि त्यातले जे ऑपेरा आहेत ना ते तर वैविध्यपूर्ण आणि once in a life time असा त्यांचा परफॉर्मन्स असतो. त्याचं कारण एक आहे, जगातला सगळ्यात चांगला ऑर्गन ज्याच्यात दहा हजार पाईप्स आहेत ते तिथे बसवलेलं आहे. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला अजून एक मजा सांगतो, पॉलिटिकल प्रॉब्लेममुळे हा जोन उडझॉन याला ऑस्ट्रेलियाच्या एका मिनिस्टरने अनफॉर्च्युनेटली एका दिवसात तडीपार केलं आणि त्यामुळे ऑस्ट्रेलियातले शंभराच्या वर आर्किटेक्ट्स रस्त्यावर मोर्चा घेऊन उतरले. हे आहे ना आश्चर्यपूर्ण? हो, यातनं निष्पन्न काहीच झालं नाही, परंतु सिडनी ऑपेरा हे आर्किटेक्चरली किती चांगलं बांधलेलं आहे आणि त्याचा दिमाग काय आहे हे तुम्हाला कळेल. शेवटी या जोन उडझॉनची माफी मागून ऑस्ट्रेलियन सरकारने त्याला गौरवान्वित केलं, त्याला प्राइजही मिळालं आणि त्याने त्यातली अकाउस्टिक्स म्हणजे ध्वनी यंत्रणा सारखी केली, चांगली केली. हे त्याचं कॉन्ट्रीब्युशन. या सगळ्याचा इफेक्ट तुम्ही जेव्हा सिडनीला जाल तेव्हा तिथे एक तरी ऑपेरा, एक तरी म्युझिकल प्रोग्राम जरूर बघा आणि तुम्हाला जोन उडझॉनचं कॉन्ट्रीब्युशन कळेल, सिडनी ऑपेराची ब्युटी कळेल. आणि हे सगळे जे तुम्हाला ओळखीचे structures आम्ही करून दिले, यापेक्षा कितीतरी नाविन्यपूर्ण structures आम्ही दाखवणार आहोत आमच्या यूट्यूब चॅनेलद्वारे, ज्याचं नाव आहे गोष्टी वास्तूंच्या विलक्षण निर्मितीच्या. हां, आता या चॅनेलला तुम्ही शेअर, लाईक आणि सबस्क्राईब तर जरूर कराल, पण त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका.